नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं समजू शकेल. आमचा हा चॅनल छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. सर्वजण इथे येऊन इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही जर अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण प्रियजन आहेत त्यांना तुम्ही त्यांना पण या चॅनलचा लाभ घेता येईल आणि इंग्रजी शिकता येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. लास्ट चार व्हिडिओजमध्ये आपण महत्त्वाची दैनंदिन व्यवहारातील महत्त्वाची वाक्य बघितलेली आहेत. आता आपण पाच भाग भाग पाचवा शेवटचा बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करू. पहिलं आहे वाक्य बघू. तुमच्याकडे घर असू शकते. तुमच्याकडे घर असू शकते. वाक्य ना, You could have a house. You could have a house. दुसरं वाक्य, तू माझ्यापासून कधीच सुटका करू शकत नाही. तू माझ्यापासून कधीच सुटका करू शकत नाही. वाक्य येणार, You can never get rid for me. You can never get rid of me. Sorry, for म्हटलं, ऑफ आहे ते. You can never get rid of me. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, तुम्ही चांगले ऐका. तुम्ही चांगले ऐका. वाक्य येणार, You better listen up. You better listen up. त्याच्यानंतर चौथं वाक्य, मी जिथे पाहतो तिथे तूच आहेस. मी जिथे पाहतो तिथे तूच आहेस. वाक्य येणार, Wherever I see, it's you. Wherever I see, it's you. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, आपण कधीही अपंग व्यक्तीची कॉपी किंवा नकल करू नये. आपण कधीही अपंग व्यक्तीची कॉपी किंवा नक्कल करू नये. वाक्य येणार, We should never copy disabled person. We should never copy disabled person. त्याच्यानंतर सहावं वाक्य, मी माझ्या संपूर्ण आयुष्यात एवढा छोटा माणूस पाहिला नाही. मी माझ्या संपूर्ण आयुष्यात एवढा छोटा माणूस पाहिला नाही. वाक्य येणार, I have not seen such a small man in my entire life. I have not seen such a small man in my entire life. इथे लक्षात घ्या, छोटा माणूस, मोठा माणूस असेल तर त्याच्याबद्दल येणार बिग मॅन येणार. त्याच्यानंतर इथे छोटा तुम्ही ते चेंज करून तिथे ॲड करू शकतात. तर जा जाडा माणूस असेल तर फॅट मॅन म्हणू शकतात.
असं तुम्ही जिथे स्मॉल आहे, छोटं आहे, तिथे तुम्ही वेगळे शब्द घालून वाक्य वेगवेगळी बनवू शकता, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर सातवं वाक्य, त्यांनी जेवताना बोलू नये. त्यांनी जेवताना बोलू नये. वाक्य येणार They shouldn't talk while eating. They shouldn't talk while eating. त्याच्यानंतर आठवं, असो, मी ठरवलं आहे की मी यात राहणार नाही. असो, मी ठरवलं आहे की मी यात राहणार नाही. वाक्य येणार Anyway, I have decided that I won't stay in this. Anyway, I have decided that I won't stay in this. त्याच्यानंतर नववं वाक्य, निदान चहा तरी घ्या. निदान चहा तरी घ्या. वाक्य येणार At least take tea. At least take tea. त्याच्यानंतर दहावं वाक्य, सांगू शकत नाही. सांगू शकत नाही. वाक्य येणार कांट से. कांट से. त्याच्यानंतर अकरावं वाक्य, ते खूप अवास्तव वाटतं. ते खूप अवास्तव वाटते. वाक्य येणार It feels so unreal. It feels so unreal. त्याच्यानंतर बारावं वाक्य, ते एक दिवस व्हायला हवे होते. ते एक दिवस व्हायला हवे होते. वाक्य येणार It had to happen one day. It had to happen one day. त्याच्यानंतर तेरावं वाक्य, लहान प्रश्न विचारा. लहान प्रश्न विचारा. वाक्य येणार Ask short question. Ask short questions. त्याच्यानंतर चौदा वाक्य, दोन प्रश्न बाकी आहेत. दोन प्रश्न बाकी आहेत. वाक्य येणार Two questions are remaining. Two questions are remaining. त्याच्यानंतर पंधरावं वाक्य, योग्यरित्या करा. योग्यरित्या करा. वाक्य येणार Do correctly. Do correctly. त्याच्यानंतर सोळावं वाक्य, वाचा किंवा लिहा, कोणतेही एक करा. वाचा किंवा लिहा, कोणतेही एक करा. वाक्य येणार Read or write, do any one. Read or write, do any one. त्याच्यानंतर सतरा वाक्य, तो पक्ष्यासारखा दिसतो. तो पक्ष्यासारखा दिसतो. वाक्य येणार It looks like a bird. It looks like a bird. त्याच्यानंतर अठरा वाक्य, नदी रुंद आहे. नदी रुंद आहे. वाक्य येणार The river is wide. The river is wide. त्याच्यानंतर एकोणीसावं वाक्य, आपण किंवा तुम्ही कुटुंबासोबत या. आपण किंवा तुम्ही कुटुंबासोबत या. वाक्य येणार Come with your family. Come with your family. त्याच्यानंतर वीसवं वाक्य, तलाव किती खोल आहे? तलाव किती खोल आहे? क्वेश्चन मार्क्स आहे. वाक्य येणार How deep is the lake? How deep is the lake? त्याच्यानंतर एकवीसवं वाक्य, तिने माझी कल्पना मान्य केली. तिने माझी कल्पना मान्य केली. वाक्य येणार She agreed to my idea. She agreed to my idea.
त्याच्यानंतर बावीसावं वाक्य, आपण बदल करू शकतो. आपण बदल करू शकतो. वाक्य येणार We can make change. We can make change. त्याच्यानंतर तेविसावं, माझ्याकडे पैसे असते तर मी ते विकत घेऊ शकेन. माझ्याकडे पैसे असते तर मी ते विकत घेऊ शकेन. वाक्य येणार If I had money, I could buy it. If I had money, I could buy it. त्याच्यानंतर चोवीसावं, कोणाचा निर्णय अंतिम होता? कोणाचा निर्णय अंतिम होता? क्वेश्चन मार्क आहे, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स. हो वाक्य येणार Whose decision was final? Whose decision was final? आणि पंचवीसावं शेवटचं वाक्य, ते आता जायला तयार आहेत का? ते आता जायला तयार आहेत का? हे पण इंट्रोगेटिव्ह प्रश्नार्थक वाक्य आहे. वाक्य येणार Are they ready to go now? Are they ready to go now? अशा प्रकारे ही पंचवीस वाक्य आहे. दैनंदिन व्यवहारातील आणि रोजच्या संभाषणातील बोलण्यातील वाक्य आहे. तुम्हाला जर समजले नसतील तर कृपया तुम्ही पुन्हा व्हिडिओ बघा आणि व्यवस्थित लक्षात ठेवा, कारण खूप महत्त्वाची आहे. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेतच, त्या तिथे जाऊन तुम्ही आम्हाला भेट द्यायला विसरू नका. त्याचप्रमाणे आमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सला फॉलो करायला पण विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि लिंक्डइन अकाउंट पेज आहे अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्यामुळे तिथे जाऊन आम्हाला भेट द्यायला विसरू नका. आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.